हौशी प्रायोगिक कलावंत संघानं संचालक बिभीषण चवरे यांना विविध मागण्यांचं निवेदन दिलं.
राज्यस्तरावर नव्यानं गठीत झालेल्या हौशी प्रायोगिक कलावंत संघाच्या वतीनं राज्यनाट्य स्पर्धेसंदर्भातील विविध मागण्यांसंदर्भात मुंबईतील सांस्कृतिक संचालनालय इथं संचालक बिभीषण चवरे यांना निवेदन देण्यात आलं आणि या मागण्यांसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. दरम्यान या मागण्यांच्या अनुषंगानं आमचं काम सुरू असून लवकरात लवकर या वर्षाच्या स्पर्धेपूर्वी मागण्यांसंदर्भात अंमलबजावणी करू, बहुतांश मागण्या पूर्ण होतील असं आश्वासन यावेळी बिभीषण चवरे यांनी दिलं. या प्रसंगी अध्यक्ष सलीम शेख नागपूर, प्रमुख कार्यवाह अजय धवणे चंद्रपूर, कोषाध्यक्ष सुरेश गांगुर्डे मुंबई, उपाध्यक्ष केदार सामंत कुडाळ, उपाध्यक्ष मनोज डाळिंबकर चिंचवड, कार्यकारी सदस्य वैभव सातपुते मुंबई, इरफान मुजावर सांगली, अश्विनी तडवळकर सोलापूर आदींची उपस्थिती होती. दरम्यान संघटनेत सभासद होण्याकरिता राज्यातील कोणत्याही हौशी कलावंत तंत्रज्ञानाने संपर्क साधावा असं आवाहन राज्य हौशी प्रायोगिक कलावंत संघाच्या वतीनं अध्यक्ष सलीम शेख यांनी केलं आहे.